मित्रांनो, आता पुण्यामध्ये ॲग्रिकल्चर जागेवर तुमचा row house, mini row house बांधणे लीगल आहे का अनलिगल आहे याची संपूर्ण माहिती आपल्याबरोबर वकील मॅडम साहेब आलेले आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊ का फक्त NA प्रॉपर्टीवरच घर बांधू शकतो, ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीवर घर बांधू शकत नाही, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. मॅडम पण आपल्याला व्हिडिओमध्ये देणार आहे. काय मॅडम,
मी ॲडव्होकेट दीपाली महेंद्र शिंदे तुम्हाला या व्हिडिओमध्ये ॲग्रिकल्चर जागेवर सुद्धा तुम्ही लीगली घर बांधू शकता याची पूर्ण माहिती देणार आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पहा.
सोडायचं नाही.
हो.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
स्वागत आहे मित्रांनो आपलं पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज या आपल्या रिअल इस्टेट चॅनल वरती. पुन्हा एकदा तुम्हाला खरे आणि सत्य माहिती की कसं तुमचं घर स्वप्नातलं बनणार आहे फक्त 12 लाखामध्ये आणि ॲग्रिकल्चर जागेवर घर बनवणे हे लीगल आहे का अनलिगल आहे या संपूर्ण गोष्टीची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर व्हिडिओ सोडू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. आपण वकील मॅडम साहेब आपण आपल्या व्हिडिओमध्ये आलेले आहेत तुमच्यासाठी, खास तुम्हाला माहिती, खरी माहिती देण्यासाठी की भरपूर लोकांच्या मनामध्ये भीती बसलेली आहे की ॲग्रिकल्चर जागा ही नावावर होऊ शकत नाही, तिथे आपण घर बांधू शकत नाही, तिथं आपल्याला सर्व सुविधा भेटणार नाही. ह्या सर्व गोष्टींची जी भीती आहे ती तुमच्या मनामध्ये बसलेली आहे, ती काढण्याचा प्रयत्न आज मॅडम आणि आम्ही तुमच्या बरोबर करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर पहिले तर सुरुवात, तुम्हाला भीती का वाटते? कारण की भरपूर लोक हे फसले गेलेले आहेत की ॲग्रिकल्चर जागा घेऊन पहिले हप्त्यावर घेऊन त्यांना नोटरी करून दिली, कुणाला ॲग्रीमेंट करून दिलेला आहे, कुणाला फक्त खरेदी खत करून दिलेला आहे, सातबारा आलेला नाही, जागेचा ताबा नाही, भरपूर काही प्रॉब्लेम्स आहेत.
प्रॉब्लेम
त्या प्रॉब्लेम्समध्ये फसल्यामुळं जेव्हा शेजारचा फसतो तर शेजारचा म्हणतो मी का फसतो, मग त्याचाही तो हे सोडून देतो की आपली ते जागा घ्यावी हा विचार सोडून देतो आणि ते स्वप्न ते पूर्ण होत नाही. पण आम्ही ती तुमची भीती तुमच्या मनातून काढण्यासाठी मॅडम बरोबर आलेलो आहे की मॅडम, ॲग्रिकल्चर जागेवर घर बांधणे आणि NA प्रॉपर्टीवर घर बांधणे कितपर्यंत योग्य आहे का अयोग्य आहे? आता NA वर बांधणे हे तर सर्वांना माहितीच आहे की कलेक्टर NA प्रॉपर्टीवर घर बांधणे साहजिकच आहे, बँकेचे लोन होते म्हणजे आपण तिथं डेव्हलपमेंट करू शकतो, पण ॲग्रिकल्चर जागेवर आपण डेव्हलपमेंट करू शकत नाही हे भरपूर लोकांच्या मनामध्ये भीती आहे. तर ती कशी घालवता येईल मॅडम?
ओके शाहिद सर, बऱ्याच लोकांना प्रश्न पडलेले असतात की जागा खरेदी करताना आपण नेमकी जागा कुठली खरेदी करायची, तर याविषयी पूर्ण माहिती आपण देणार आहोत. ॲग्रिकल्चर जागेवर सुद्धा तुम्ही स्वतःच्या मालकीचे घर बांधू शकता. त्यासाठी लागणारे कागदपत्र आणि आवश्यक ते ज्या बाबी आहेत त्या बाबींसाठी तुम्ही संपर्क साधू शकता. ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एक एक करून ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. ॲग्रिकल्चर जागा खरेदी करताना त्यामध्ये तुम्हाला एक सामूहिक सातबारा भेटतो, खरेदी खत, सर्च रिपोर्ट आणि संमतीपत्र ह्याद्वारे तुम्ही त्या जागेवर घर बांधू शकता आणि हे कायदेशीररित्या योग्य आहे.
ऐकलंच मित्रांनो, तुम्ही 100% ऐकलं असेल की जागेचे पेपर बघणे हे गरजेचं आहे की तुम्ही कुठली जागा विकत घेत आहात. इनामी तर जागा नाहीये, कुठलं त्यावर इलेक्ट्रिकेशन तर नाहीये का, त्याच्यावर कुठला बोजा आहे बँकेचा का, ती जागा गावच्या हद्दीमध्ये गायरानामध्ये आहे. ह्या सर्व गोष्टीची पडताळणी तुम्ही एखाद्या वकील मॅडम कडूनच करू शकता.
वकील करू शकतो.
बाकी सर्च रिपोर्ट काढून घेणे, त्या जागेचा 50-50 वर्षाचा इतिहास जाणून घेणे, हे जाणून घेणे तुम्हाला खूप गरजेचं आहे.
इतिहास जाणून.
कारण ते जर तुम्ही जाणून घेतलं नाही तर 100% हा तुमच्याबरोबर फ्रॉड होऊ शकतो. शेवटी तुमचं खरेदी खत होईल पण सातबारा कधीच येणार नाही.
नाही.
आणि सातबारा जर नाही आला तर तिथं तुम्ही लाईट मीटर घेऊ शकत नाही, तुम्ही तिथं डेव्हलपमेंट करू शकत नाही, तर 100% तुम्ही तिथं फसले जाता.
करू शकत.
पण आम्ही तुमच्यासाठी जे जागा घेऊन येतो, जे ॲग्रिकल्चर लँड घेऊन येतो, त्या लँडचे आम्ही 50-50 वर्षाचे सर्च रिपोर्ट आणि आम्ही तुम्हाला खरंच खरेदी खत सातबारा देऊ शकतो का, आणि जर देणार असेल तरच आम्ही ती जागा तुम्हाला आम्ही सेल करतो. आणि तेही जागेवर आता 12 लाखामध्ये तुम्हाला घर कसं भेटणार, हे पुण्याच्या अगदी जवळ आहे. आज पुण्याची जे हे आहे रेट आहे, जे जागेचे रेट आहे ते गगनाला भेटलेले आहे.
भेटलेले.
40 लाख, 50 लाख, 80 लाख, 1-1 करोडपर्यंत जागेचे रेट गेलेले आहेत आणि जागा ही शिल्लक नाही आहे. आणि जे आता रूल्स आहेत की तुकडाबंदी असू दे, हवेलीचं पूर्ण जे रजिस्ट्रेशन आता बंद आहे, त्यामुळं पुण्याचं हे पूर्ण जे डेव्हलपमेंट म्हणजे सेल रिसेल हे बंद पडले आहे आणि फक्त पॉवर ऑफ अटर्नी आणि साठे खत ह्याच्यावर लोक व्यवहार करायला लागलेले आहेत आता.
रिसेल. व्यवहार करतात.
पण हे कितपत योग्य आहे का अयोग्य आहे हे मॅडम, आता जे पॉवर ऑफ अटर्नीवर आता जे व्यवहार पुण्याचे होतात ते अर्धा गुंठ्याचे, एक गुंठ्याचे, तर ते व्यवहार पुढे जाऊन खरेदी खत होईल, त्यांचं सातबारा येईल त्यांना.
साठे किंवा पॉवर ऑफ अटर्नी ह्यामध्ये तुम्हाला 11 एक सामूहिक खरेदी खत भेटतं. 11 जणांचं मिळून त्यावर तुम्हाला खरेदी खत भेटतं. आमच्या इथं तुम्ही जागा जर खरेदी केली किंवा बुकिंग केली तर ह्याला तुम्हाला सामूहिक सातबारा भेटतो आणि तो तुम्ही ऑनलाईन पाहू शकता. मला बरेच मंडळी आणि हो आणि बरेच मंडळी की मला बरेच मंडळी भेटतात की आम्ही मॅडम हप्ते भरतो पण आमची फसवणूक होते.
हे आम्ही देतो तुम्हाला, हे आम्ही देतो तुम्हाला, पण आता
जेव्हा आम्ही तिथे बांधकाम करायला जातो तेव्हा आम्हाला सामूहिक सातबारा दिला जात नाही किंवा आम्हाला तो ऑनलाईन दिसत नाही, त्यामुळे अडवणूक होते आणि आम्ही जे आतापर्यंत जे पैसे भरले आहेत ते आमचे पैसे बुडले जातात.
अडवणूक होते
आम्हाला फक्त नोटराईज ॲग्रीमेंट भेटतं. तर अशी तुमची कुठे फसवणूक होऊ नये यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. तुम्हाला जे काही योग्य कागदपत्र आहे आणि जी लीगल माहिती आहे ती आमच्या चॅनलवर पुरवली जाईल.
आणि झाली असेल तर मॅडमचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तर मॅडमशी संपर्क साधा, मॅडमशी त्या गोष्टीबद्दल चर्चा करा आणि त्यामधून काय रस्ता निघत असेल तर रस्ता मॅडम तुम्हाला काढून देणार आहेत. पण आता 12 लाखामध्ये आम्ही तर तुम्हाला 1 BHK स्वतःचा मिनी रो हाऊस 1 गुंठा जागेसह जो बनवून देत आहोत तो ॲक्च्युअली कुठे आहे?
किती लांब आहे, त्याचा रेट कसा आहे, काय आहे, या संपूर्ण गोष्टीची माहिती तुम्हाला आता घ्यायची आहे. की आपला जो आता हा प्रोजेक्ट आहे 12 लाखामध्ये 1 BHK, तो पुणे सोलापूर रोड हडपसरपासून फक्त 30 किलोमीटर, यवत रेल्वे स्टेशनपासून फक्त 3 किलोमीटर अंतरावर भव्य दिव्य 10.5 एकरमध्ये हा प्रोजेक्ट बनलेला आहे. आणि ह्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला 1 गुंठ्यापासून ते 11 गुंठ्यापर्यंत जागा भेटणार आहे. आणि हे सामायिक सातबारा भेटणार आहे, संमतीपत्र भेटणार आहे, खरेदी खत भेटणार आहे, लाईटीचं कनेक्शन, पाण्याचे कनेक्शन आणि रस्ता, ह्या सर्व गोष्टी. आणि तुम्ही जर जागा घेतली तर तुमच्या जागेला 4 खांब लावून देणार आहोत, तुमच्या नावाची एक प्लेट लावून देणार आहोत, 2 झाड लावणार आहोत तुमच्या जागेवर आणि जागेचा ताबा हा तुम्हाला आम्ही देणार आहोत. तर असं करून पहिलं सुरुवात तुम्ही जागा घेणे 50% डाऊन पेमेंटवर घेणार किंवा कॅशमध्ये घेणार आहात, हा आपण बसल्यानंतर ते विषय झाला. पण तुम्हाला पहिले घर बनवण्यासाठी जागा घेणे हे गरजेचं आहे. हे त्यामध्ये नंतर तुम्हाला कंस्ट्रक्शन करायचं आहे, तुमचं बँकेचं लोन होत नाहीये, तुमच्याकडे पैसे नाहीये, काळजी करू नका, आम्ही आहोत, आम्ही तुम्हाला लोन देऊ, आम्ही तुम्हाला घर बांधून देऊ. तुम्ही फक्त सुलभ हप्त्याने पैसे भरा, वेळेवर भरा, तर आम्ही तुम्हाला 0% व्याजाने घर हे बांधून देऊ. तर हे जे आहे 12 लाखामध्ये 1 BHK तुम्हाला भेटत आहे. जर 2 BHK बनवायचा असेल त्याची कॉस्ट वेगळी असेल, 3 BHK बनवायचा असेल त्याची कॉस्ट वेगळी असेल. जसं तुमचं बजेट असेल त्या बजेटनुसार आम्ही तुम्हाला Pune Solapur road Yavat railway station पासून फक्त 3 किलोमीटर अंतरावर तुम्हाला तुमचं स्वतःचं मिनी रो हाऊस, पुण्यामधील सेकंड होम तुम्ही 100% इथं बनवू शकता. आता तर कळालं असेल तुम्हाला की ॲग्रिकल्चर जागेवर हे तुम्ही लिगली घर बनवू शकता, तिथं राहू शकता, तिथं तुमचे फॅमिली आज तुम्ही जरी तुम्हाला कामाला नाही आली तर भविष्यामध्ये तुमच्या मुलाबाळांना कामाला येणार आहे.
घर बांधू
असे हे जागा आहे. तर ह्या संधीचा लाभ सोडू नका, अशा संध्या वारंवार येत नाही आणि ही संधी तुमच्यासाठी चालून आलेली आहे. तर उचला फोन आणि अपॉइंटमेंट बुक करा आपली आणि जागेची व्हिजिट करा. तर भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र जय जय.